नाशिक रोड बस स्टँड अज्ञात व्यक्तीचा वाचला थोडक्यात जीव. एसटी बसच्या चाकाखाली पाय अडकून अज्ञात व्यक्तीच्या पायाला गंभीर दुखापत. नाशिक रोड रेल्वे स्टेशन रिक्षाचालक व बसचालकाने त्याला त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल केले.
मेरा नाम अयाज अकबर खान. मी प्रवासी संघटनाचा अध्यक्ष या नात्याने आज मी महामंडळाला सूचित करण्यात येते की जे काल दुर्घटना झाली ते महामंडळाची बसने एका वयोवृद्ध माणसाचा पायावर गाडी घेऊन त्याचा पाय निकामी निकामी झाला. म्हणून शासनाने हे छोट्या जागेवर एवढे मोठमोठे गाड्या येतात, खूप गाड्या येतात आणि रेल्वे आली तर हजारो लोक प्रवासी बाहेर येतात, ते गाडी कशी चालवतात. म्हणून शासनाने याच्यावर लक्ष द्यावे, कारण काल एवढी घटना झाली, याच्यापुढे मोठी घटना व्हायला नको. म्हणून आमचा निवेदन आहे का महाराष्ट्र महामंडळांनी याच्यावर लक्ष द्यावा. छोटी जागेवर एवढे 20-30 गाड्या येतात, लोक येतात, ड्रायव्हर कसेही चालवतो. हे कधी यांनी गाड्या कमी नाही केली या कुठं पर्यायी जागा मोठी घेतली नाही तर आम्ही याच्यावर आंदोलन करणार आहे.
काल जी या ठिकाणी जी घटना झालेली आहे, अतिशय निंदनीय जी घटना झालेली आहे. महामंडळाच्या या ठिकाणी महामंडळाच्या बसने एका वयोवृद्ध इसमाला या ठिकाणी बसच्या चाकाखाली आल्यामुळं त्याचा पाय गेलेला आहे. या ठिकाणी सिटीलिंकच्या ज्या बसेस उभे राहतात यांना पुरेसा या ठिकाणी थांबा नसल्यामुळे यांच्या कमीत कमी 15 ते 16 ते 20 बस या कंटिन्यू या ठिकाणी उभे राहतात आणि सिटीलिंकच्या बस असताना सुद्धा महामंडळाच्या सुद्धा या ठिकाणी बसेस येतात, त्यामुळे त्यांना सुद्धा कुठंतरी अडथळा होतोय. आणि काल जो इसम त्या झालेला आहे तर ही सिटीलिंकची बस समोर कमीत कमी स्टँडच्या कमीत कमी 100 मीटर पण नाही एवढ्या अंतरावरती बस उभी असल्यामुळं तो अपघात झालेला आहे. मला एवढं सांगायचं आहे का प्रशासनाला की आपण या ठिकाणी ज्या सिटीलिंकच्या बसेस आहे यांना किती परवाना दिलेला आहे या ठिकाणी थांबण्याचा आणि महामंडळाच्या बसना किती दिलेला आहे. शासनाने याच्यावर त्वरित काहीतरी कारवाई करावी जे.